सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भाजपाचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलेलं एक विधान. Devendra Fadnavis यांचा उल्लेख करत चंद्रकांत पाटलांनी जयंत पाटलांच्या भाजपा प्रवेशासंदर्भात मोठं विधान केलं आहे. जयंत पाटलांच्या भाजप पक्षप्रवेशाच्या चर्चा सुरू असल्यावरून चंद्रकांत पाटलांना शुक्रवारी पत्रकारांनी प्रश्न विचारला. याच चर्चांवरून चंद्रकांत पाटलांनी स्पष्टीकरण दिलं आहे. सांगलीमधील मिरज येथे पत्रकारांशी संवाद साधताना चंद्रकांत पाटलांनी जयंत पाटलांना भाजपामध्ये घेण्याचा निर्णय Devendra Fadnavis घेतील असं म्हटलं आहे. तसेच असा निर्णय झाला तर ते काय करणार हे सुद्धा चंद्रकांत पाटलांनी यावेळी सांगितलं. जयंत पाटलांना भाजपात घेण्याचा निर्णय Devendra Fadnavis घेतील. तसा निर्णय झाला तर जयंत पाटलांकडे पहिले आपणच जाऊ आणि त्यांना भाजपात या म्हणू. मात्र Devendra Fadnavis असा निर्णय करतील अशी कोणतीही शक्यता आज दिसत नाही, अशा शब्दात भाजपाचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटलांनी जयंत पाटलांच्या.